मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं आणि ज्युनियर वकिलांना भत्ता मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी वकिलांचे आंदोलन. कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं आणि ज्युनियर वकिलांना भत्ता मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी आज कोल्हापुरात वकील आक्रमक झाले आहेत. कोल्हापुरात खंडपीठ होण्यासाठी गेल्या अडतीस वर्षांपासून कृती समितीचा लढा सुरू आहे. मात्र अजूनही खंडपीठाचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यामुळे सरकारचं या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी वकिलांनी मोटारसायकल रॅली काढून आंदोलन केलं आहे. हजारो वकिलांनी रस्त्यावर उतरून शहरातून भव्य मोटारसायकल रॅली काढली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून जोरदार निदर्शने करण्यात आली. दरम्यान सरकारने गांभीर्याने या प्रश्नाकडे लक्ष देऊन कोल्हापुरात खंडपीठ करावं, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करू, वेळ पडल्यास सनद परत करू असा इशारा वकिलांनी दिला आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सर्जेराव खोत, अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन, त्याचप्रमाणे अध्यक्ष आणि निमंत्रक मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर खंडपीठ कृती समिती फॉर कोल्हापूर, SANGLI, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सोलापूर. आता या सहा जिल्ह्यांकरिता कोल्हापूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचची स्थापना व्हावी याकरिता मागील अडतीस ते चाळीस वर्षापासून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती सन दोन हजार पंधरा रो साली सात सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालय श्री मोहित शहा सर यांनी आदेश केलेला आहे आणि त्यांच्या अभिलेखावरती तसं ठेवलेलं आहे की कोल्हापूर या ठिकाणीच फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये सर्किट बेंचची स्थापना करण्यात येईल. आणि त्यानंतर मात्र कोणत्याही प्रकारे या विषयाकडे लक्ष देणं दिलं गेलेलं नाही. वास्तविक त्यांच्या त्या अभिप्रायानंतर स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्टप्रमाणे पुढची स्टेप्स अशी होती की मुख्यमंत्री या प्रक्रियेमधले मुख्य कन्सल्टी असल्यामुळं मुख्यमंत्री आणि मुख्य न्यायमूर्ती यांची भेट व्हावी आणि त्यांनी या सर्किट बेंच स्थापनेचं कामकाज पूर्ण करावं. पण आता असं झालं की हा लढा वकिलांचा समजला जातो. खरं तर या लढ्याचा आमचा तसा काही संबंध नाही. आम्ही वकील आहे म्हणजे सामान्य जनतेचे प्रतिनिधी आहे. जसं जर जगामधला जर विचार केला तर संपूर्ण देशामध्ये नाही, संपूर्ण जगामध्ये अब्राहम लिंकनपासून ते नेल्सन मंडेलांपर्यंत जेव्हा जेव्हा क्रांती झालेली आहे त्यावेळी प्रामुख्यानं सगळ्या क्रांतीमध्ये वकील पुढे होते. आज सुद्धा आम्ही प्रतिनिधित्व करतोय. अगल्या आपल्या देशाला सुद्धा परंपरा आहे. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान, पहिले राष्ट्रपती महात्मा गांधी, राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, सगळे बॅरिस्टर वकील होते. मग आज वकील या लढ्याचं प्रतिनिधित्व करत आहेत. अशा परिस्थितीनं या लढ्याकडे वकिलांचा लढा न बघता एक सामान्य नागरिकांचा लढा म्हणून बघितलं पाहिजे. आणि सर्किट बेंच हे सर्वांच्या विकासासाठी आहे, कोल्हापूरच्या शाश्वत विकासाचा तो पाया आहे. तर त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पहिलं लक्ष घालायला पाहिजे. दुसरं म्हणजे कोल्हापूरमध्ये आयुक्तालयाची स्थापना व्हायला पाहिजे.
आणि कोल्हापूर हा स्वतंत्र विभाग घोषित व्हायला पाहिजे. आणि ही प्रक्रिया पूर्ण होई पावे तो कोल्हापूरमध्ये अर्धन्यायिक प्रकरणं जी पुण्यामध्ये सुनावणी होतात ती सर्व कोल्हापूर या ठिकाणी सुनावणी व्हावी आणि जनतेचा पैसा आणि वेळ वाचावा यासाठी तातडीनं महसूल आयुक्तांची कोल्हापूर या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी. तिसरी मागणी अशी आहे की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे ज्युडिशियल सिस्टीम आहे आणि ज्युडिशियल सिस्टीमचे आधारस्तंभ म्हणजे हा वकील आहे. पक्षकारांना जर योग्य न्याय मिळायचा असेल तर त्यांची बाजू सक्षमपणे न्यायालयांच्या समोर मांडण्यासाठी बुद्धिमान हुशार वकिलांची गरज आहे आणि ते वकील सुद्धा तेवढ्या सक्षमतेनं तयार करणं ही सुद्धा शासनाची जबाबदारी आहे. जसं अन्न वस्त्र निवारा आहे तसं न्याय सुद्धा आता मूलभूत गरज गरज आहे असं राज्यघटनेमध्ये त्याचा अंतर्भाव केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सक्षम वकील निर्माण करण्याकरता जे सुरुवातीच्या कालावधीमध्ये वकील आर्थिक सपोर्ट नसल्यामुळे नोकरी धंद्याकडे वळतात त्यांना या नोकरी धंद्याच्या ऐवजी वकिलीमध्ये टिकून राहण्यासाठी सुरुवातीच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये इतर राज्यांप्रमाणे स्टायफंड देण्यात यावा आणि या मागण्या तीन ज्या आम्ही केलेल्या आहेत त्याच्याकडे सहानुभूतीपूर्वक विचार करावा. आम्ही शासनाचे विरोधक नाही, पण शासनाला लोकशाहीमध्ये जर कोणत्याही प्रकारे त्यांचं लक्ष वेधायचं असेल तर आंदोलन किंवा अशा प्रकारे रॅली हे सामान्य बाब आहे आणि त्यासाठीच या रॅलीचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय devendrafadnavis यांचं लक्ष वेधू इच्छितो की त्यांना भरभरून दिलेलं आहे कोल्हापूरनं. युती शासनाचे दहाच्या दहा आमदार कोल्हापूरमधून गेलेले आहेत. मग दहा आमदारांची उंची इतकी नाही आहे का की कोल्हापूरसाठी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं? मग या लोकप्रतिनिधींनी तीन खासदार दहा आमदार या कोल्हापूरमधून आहेत, दोन मंत्री आहेत इथं, तिसरे पालकमंत्री परत या ठिकाणी आहेत. अशा परिस्थितीमध्ये या शासनानं पॉझिटिव्हली त्या बाबीकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि जर शासन या बाबीकडे जर दुर्लक्षित करत असतील तर मात्र कोल्हापूर विभागातली सामान्य जनता, नागरिक या ठिकाणी कोणत्याही प्रकारे स्वस्थ बसणार नाही. हे आंदोलन अधिक तीव्र करू. यापूर्वी तीव्रता जाणवण्यासाठी छप्पन्न दिवस कोर्ट कामकाजापासून अलिप्त राहून सहाही जिल्ह्यांमध्ये आंदोलन केले करण्यात आलेलं होतं. आता आंदोलनाचे जे टप्पे ठरतील, प्रसंगी आमची सनद सरेंडर करायला लागली आणि पक्षकारांनी जर अशा बाबीची आमच्याकडून अपेक्षा ठेवली तर तसं करून सुद्धा या लढ्यामध्ये उतरायसाठी कोल्हापूर विभागातले वकील मागं पडणार नाहीत. वकिलांचं कर्तव्य जे आहे सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देणं, ह्या न्यायासाठीच या तीन मागण्या आहेत आणि शाश्वत विकास साधण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी इकडे लक्ष द्यावं अशी आमची विनंती. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.